तुझ्या ह्याच्यात पेच
नको तेल कमी, तेल जो महाग आहे.
तेल तेलाचा बिल दिला मला.
अरे किती बोलतो स्वराज्या, तिथं पोरं काम करतायत, काय तू इथे बोलतोय? भांडी घासायची. चला
ताई असं काय बोलतेस तू?
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सॉरी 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 ताई, सॉरी ताई ना.
एक कले जिजी बघा. <laughs> सो हाय गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉग मध्ये. आता काय आपल्या पोरांची पार्टी आहे. हा बघा विकी, विकी हा विकी आहे. तर आपल्या पोरांची पार्टी आहे, तर बघूया आता काहीतरी आहे. आपलं काय रे,
मला पण मेनू माहित नाही, करतील ते खायचं.
<laughs> चिकन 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 फिक्स आहे आणि भात वगैरे काहीतरी असेल, बघूया काय करतील तर आपण खायचं आणि जायचं, एवढंच आहे. फक्त तुम्हाला या व्लॉगमध्ये आपली पार्टी दिसेल, बाकी काय दिसणार नाही. आता आम्ही दोघं जण, हा बघा आपल्या विकीकडे आहे ती वायर आहे एवढी मोठी, किती तीनशे मीटरची आहे समथिंग, आणि माझ्याकडे आहे तो हॅलोजन आहे. कोणच आले नाहीत आम्हाला, बघा किती काळजी, आम्ही सगळं मॅनेज करतो विकी आणि मी. काय विकी, काय पोरांना बोलून फायदा नाही, आम्ही तरी पण बोललेलो आहो याच किती साडेसातचा टायमिंग दिला. काय बोलतो, आपलीच आहेत मग ठीक आहे, पोरं आपलीच आहेत म्हणूनच करतोय आपण.
पोरं पोरं आपलीच आहेत.
चला मग आता आपण हे दोघं आहे तो जाऊया आपल्या लोकेशनवरती आणि तिथे गेलो तुम्हाला ओकेमध्ये दाखवतो, ओके रिपोर्ट. ओके
काठी आहे माझ्या तिकडला असं काय प्रश्न नाही.
वार्ता कर लूज. आणि टीव्ही पण बंद
तिकडला की लगेच काठी इकडनं वर करतो तुला.
फ्रीज बंद कर. केलाय दोन्ही पण सांग, दोन्ही पण बंद कर.
हो, फडफडला फडफडला.
काय ना दोन्ही पण
ग बसा रे.
चला मग आता आपण आपल्या लोकेशनवर आलेलो आहे. हॅलोजन वगैरे पद्धतशीर लावलेलं आहे आणि इकडे पोरं काम करताय ते बघा. एक कांदा कापतोय आणि टोमॅटो कापतोय. स्वरूप फक्त बघतोय, बस बघू दे. चला सोहम काम करतोय, असू दे. अथर्व सर करा. हा ठीक आहे मग बाबूशा.
साहेब
हा हा ओके ओके. आणि ते बघा ह्या तिथं पोर तो ना इथं पोरींची बोल. हा लगेच मोबाईल खाली घेतला नाही, इथं काम करे की नाही. <laughs> ए स्वराजे, हॅलोजन वगैरे लावलेलं आहे तिकडं. सौरभदा आहे काम कर. काय काय बोलू, काय काय बोलू? ठीक आहे, इथं साहेब काम करतायत, करू दे. <laughs> यांचा विषय काय चालू आहे बघूया आपण. इथं प्रथमेश आणि आपला वंश जरा भात साफ करतायत, भात धुतायत.
हाय काय
प्रथमेश आपले पाईप धरलाय आता, सुरू कर ना वंश लगेच, अर्धा तास झाला यार, किती वेळ बाळा.
बाळा क-
अरे झाड आपण शोधून घ्यायची.
<laughs> चल
वेळ लागतो, तुम्ही खाणार नाही रे बाळ, नीट साफ केला.
तिकडे लाकडं आणली नाही आपलं दोघांनी.
पडला बाहेर लागल बुवा.
भावा पडल ती, एकच आहे.
अर्धा अर्धा तास झालं प्रेशर लागले याला. थांब ना. चार इलेक्ट्रिशियन एक व्हायला वाढायला.
बस बस हे बस.
इलेक्ट्रिशियन प्रथमेश
बस काय गेला सा,
हा तो पाणी केला सगळा.
कदम, आयुष कदम, सौरभ कदम, सौरभ पवार, ओंकार कदम, सोहम कदम, सात इलेक्ट्रिशियन
सगळीच आहेत
भात भाग किती स्वच्छ केलाय,
एनर्जी एक लावायला
मग.
भात भाग किती स्वच्छ केलाय
किती स्वच्छ केलाय बघ ना,
सातशे बाहेर सातशे.
बघा ना.
तुझ्या तुझ्या दातापेक्षा स्वच्छ आहे. <laughs> माचीस आणायला दोघ जण, वंश आणि मी हा बघा इथून आपण कनेक्शन घेतलेलं आहे. वंश म्हणतो मी एकटा जाणार नाही, मला भीती वाटते. बोललो चल मग जातो, मी पण येतो, मी पण येतो. हा बघा इथं मटका आहे, ज्याला पाणी पाहिजे पियायला त्यांनी या आणि पिऊन जा. ओके. आणि हा आपला सीन आहे, असा सीन आहे, काय दिसणार नाही तुम्हाला, सगळा ब्लॅक अँड व्हाईट.
आलो.
आली वंश आला, चला बाकी दाखव केवढी मोठी आहे.
मी आता भाकरी खाऊनच येणार. इथे मला माहिती आहे एक वाजणार आहे.
बा हा बघा आता वाजलेत किती, साडेआठ वाजून गेलेत आणि जेवण काय झालं नाही आहे अजून, आमची चूल पेटली नाही आहे.
आम्हाला अजून जेवण करायला ते तरी बरीच बरीच
काय इकडे चला,
अजून आमची चूल पेटली. तुम्ही काय म्हणाल?
तुम्ही काय बोलायला सांगा. आमचा आहे काय बोलतात त्याला लेट असतो सगळा. काय वंश, आता आम्ही चूल पेटवतो आणि नंतर बघूया.
सगळं लेट कारभार असतो आमचा. आमचं.
हे बघा इकडे एक चूल पेटवलेली आहे, थांबा, चूल पेटवलेली आहे, तिकडं पेटवायचे जरा वेळ आहे. आणि इकडे जरा सोहम आपला आहे तो भात करतोय, त्यासाठी आधी इकडे तेल लावतोय पद्धतशीरमध्ये.
बाबा हदम
बघा कसा तेल लावतोय भावा.
कोण बाबा?
ते बघा मस्त पैकी इकडे दाखव.
रामदेव बाबा,
इकडे काय दाखवायचं
बाबा हदम,
तेल हातावर
हाता, हा
बाबा हदम.
एकदम पद्धतशीर तेल लावताना आपला सोहम तेल हाय टाक तू.
पैसा लय आपल्या
जर आपलाच आहे खाली घ्यायचा याच्यातला
अरे कमिटी कशासाठी आहे? कमिटी दोन लाख रुपये ठेवले ना कमिटीने, कशाला?
पैसा भरपूर आहे.
दोन लाख बघा आमच्या कमिटी कमिटीकडे पैसा बघ किती आहे.
पोरांना पार्टीला.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
जरा नीट ओके पद्धतशीर लाव सर्वेश. चला पद्धतशीर. हा बघ खाली जातोय.
तुला बोललो दगड लाव इथं,
नाही नाही चुकतोयस तू, काहीतरी चुकतोयस, माझे येऊ नकोस.
तू चुकलाय दगड लावायचा.
नाही तू चुकतोय.
आता बघ ये- येऊ काय?
हा बघा गेला खाली. चल ठीक आहे.
रात्री अकरा साडे अकरा.
अरे किती बोलतो स्वराजा, तिथं पोरं काम करतायत, काय तू इथं बोलतोय? भांडी घासायची. चला
मग त्याच्यावर किरण पण आला.
सोम सोम आता याच्यावर चिकन करतोय.
मारतोय.
आपला तेल आणि कांदा टाकलाय पद्धतशीर मध्ये. ज्याला प्रथमेश फक्त असा आपला हलवा त्यामुळे म्हणजे असा व्हिडिओ मध्ये येईल ना असला बा असा टेकून म्हातार परवडला बघ.
करून
तर बघा काय कराल, एक पाय वर करून जेव जेवायला पण असाच बसतो, तुम्हाला दाखवतो नंतर. ठीक आहे, भात टाकलाय,
अरे घाल लवकर.
भात टाकत होता, मला वाटलं चिकन करतोय, भात करत होता. सॉरी गलती से मिस्टेक.
चढाई असणार आहे. काय करतो तुझ्या करतो, काय करतो आपल्या संघासाठी.
आणि उडाला पतंग उडाला.
तिला टोप ते साईडला
पतंग उडाला. काय प्रथमेश बोलते अथर्व?
जर खाल्ला फाडलाच नाही वाटतं या कुणी.
का ताई असं काय बोलतेस तू?
गजब बेइज्जती है.
हा काठी तर दिसतं म्हणून कसं रे बरे.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सॉरी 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 ताई, सॉरी ताई, माफ करा आम्हाला.
हाय, लिंबू पण सोम लिंबू पण पितात.
लेमन राईस लेमन राईस करतायत साहेब.
लेमन राईस म्हणजे काय?
बस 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 लय बस बस मला माहिती आहे, सांगतो.
खाली बघ.
ह्याला विचार लिंबू का ह्याला सुमडी लिंबू कमी पडले आपल्याला.
अरे बघूशी लिंबू नव्हते,
दिला ना लिंबू.
काय बबुशा
अर्धाच आणला.
याचा याचा वापरला मग बार अर्धाच घेतलेला बारक्या दादा विचार का
अर्धाच
ए तू मला अरे ह्याचा हे बघ,
अर्ध्याचा लिंबू सरबत केले
केलेलाच नाही.
पॉकेट मोड ऑन आहे त्याचा.
नाही केले मग ठीक आहे.
पॉकेट मोड ऑन आहे.
बबुशा आता काय नाही तो काम करायला लागलाय. मगाशी आपला फक्त काय करत होता, कांदा कापत होता, आता चूल पेटवतोय. पेटू दे. किती किती वाजले? नऊ वाज सव्वा नऊ वाजलेत. नऊ वाजल्यापासून चूल पेटवतोय. पंधरा तर मिनिटं झालीत. पेटवते हळूहळू पेटू दे. इथे आता आपल्याला चिकन करायचं आहे आणि तिकडे भात सुरू आहे. <laughs>
माहिती आहे मला.
तुला तुला
वीस पैकी सोळा आहेत, वीस पैकी सोळा, वीस पैकी सोळा आहेत इंग्रजीला.
काय हो रे हो, त्याच्या पुढे गेलाच नाही.
काय वंश यार, शट इज्जत घालवलीस. तापला ना.
काय काय बोलला होता तुमच्या पोरांच्यात? मी काय काहीतरी बोलला होता.
होय
माझा संबंध नाही.
सोडले.
आईच्या गावात. मग आता कसा रे आलास?
आता आता मला जमतच आहे ना.
हा आता कसा आला? जा आता गेलास तरी चालेल, पैसे the less. तो बघा प्रथमेश कालीच शोधतोय.
काय रे ए तिथं टाक, तिथं टाक, तिथं टाक.
भेटला काय रे कालीच?
तुला एक चांगलं उदाहरण सांगतो.
एवढा?
किती माहिती का? पाच घातलाय.
अरे तिशे तो आता काढतो आणि माहिती आहे बोलतोय.
नामे म्हणतो बोला आज नामे चाकू लावतोय चाकू.
आबा वाट लावला खाली पाडला. काय बबुशा यार.
धुवून घ्यायला लागेल आता.
शट. अथर्व अथर्वाला आशीष दिलीस ना विकी तरी काय आवरेट म्हणजे काय लांब ठेवा.
आवरटच आहे.
तो तिकडे पबजी होते दाखवतो. हा मेंबर आहेत दोघ जण.
भांडी घासण्याची मेंबर आहेत ते दोघं पण.
मास्टर ऑफ बीजीएफ आहे.
आता बघा तुम्ही फक्त. तर तीन किलो आहेत.
तीन किलो आहेत.
एक एक जण याय पाहिजे पुढं.
मग थांब नाही, वेट करा गाईस.
इलेव्हन आहे ना
नाही नाही थांब, डायरेक्ट रश असतं आपलं, असं नाही.
व्ही I P लिखित. ओ चल टुर्नामेंट मध्ये फिक्स. टुर्नामेंट मध्ये साईड नाही ना. One H P one H P. अजून एक आहे अजून एक आहे.
अजून एक बंद आहे.
बघूच्या तिकडे गेला. हे कलिजी असेल ना, कलिजी काढून ठेवा.
खाल्ली
आहेत ना आहेत ना.
नाही नाही ती इकडे तुम्ही जा.
हा चल ठीक आहे. बघूशा अर्धी अर्धी घ्या मेलो.
खात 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 अरे हिनी टाकलेली कुठं आहे, खाऊन झाली असेल.
माझी नाही तुझी काय. हे काढ ना सोम लगेच यार. हा बस थांब थांब.
थांब थांब. हावरा बा, हाव व्लॉगर हावरा मोबाईल.
ए अरे मी हे कर
हा हावरा बघा, हावरा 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 हावऱ्याचे सिनेमॅटिक शॉट.
नाही हावराचा असा प्रश्न. ए हा बस भावान द्याला.
हावरा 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 हा मेन हावरा, मेन हावरा.
हे बघा थांब कलेजी दाखवतो. मला एवढीशी मला पण नाही आवडत बाबूशा. बाबू एवढ्या जाऊ नको काय आता.
हे अध्यक्ष हे विकी.
नितीन ह्याला तिकडं
धर आठवण, आठवण, धर.
आता हे घे.
कल कलेजीसाठी आम्ही तिघ जण धावत आलो, विक्की, सर्वेश आणि मी.
पाहिजे वय पाहिजे
एक कलेजी ही बघा, <laughs> एक कलेजी आम्ही तिघांनी संपवलेली.
पाहिजे.
पण हे बघा आले दोघ जण अजून एका कलेजी
बघा, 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 मी अख्खी घेतली होती.
खाल्ली. मग दा आखी घेतली तुझी, त्याला नाही भेटली. आता तुला भेटली काय? अरे गेले बाबा कुठं? अरे नाही या
मी अख्खी घेतली होती काय. मी आता भुक्कड आहे.
आखी खाल्ली.
हो.
हा तू अरे पण एक कलेजी आहे.
याला होती मला माहितीच नाही, मला आता बोलतोय.
आम्ही तिघ जण धावत आलेलो आहे. मी पण मुद्दामून आलो व्हिडिओसाठी. मला काय बघा ह्याच्यात आणलेली आपण कलेजी. मी पण मुद्दामून आलो. मला मी आधी एक खाल्लेली.
मला शपथ माहिती नाही, मला वाटलं ती भाजली आणि घेऊन पळाली.
तुला कोण बोलला? तुला कोण बोलला तिथून पळ जा का तू स्वतःहून आला?
नाही, मी स्वतःवर आलो.
मग ह्याच्या सांगत मस्त राहू द्या असं
हो, माझ्या अंगात मस्ती आहे.
चांगली आहेत. इकडं आपला कांदा टोमॅटो सगळं आहे एकदम पद्धतशीर.
ते सेमीफायनलला जायचं सायरस खेळायला.
आणि इकडे चिकन, इथं आपला आता चिकन होतोय.
रेकॉर्ड ब्रेक
तिकडे भात झाला एकदम पद्धतशीर. इथं गरम पाणी का ठेवली नाही काय माहित नाही, असू दे.
काढून ठेव ना थोडासा.
तेल कमी आहे यार,
खेळ कमी
टाक तेल टाक. काय काय
तेल आण जो.
नाही.
आता इथं आपले चिकनचा विषय सुरू आहे.
चिकाला चिकाला वर चिकाला
नुसते शेप बदल बदलत जात आहेत शेप एक एक.
पाणी जास्त नाही टाकत तो माझी.
सोम बघा
लवकर टाकलंस कढीपत्ता.
कोथिंबीर पण आहे जराशी कोथिंबीर आहे.
आता तू शिकव सोमला.
अरे पण एवढ्या लवकर कढीपत्ता कोण टाकतो?
ए कानपड जा तिकडं, खायला भेटणार नाही.
ए मी पण ते, तेच ना, एवढा करतोय तो बघ.
सगळ्यांनी बडबड करू नका इथे आमच्या. तो खरं आला उपयुक्त आहे.
एवढे आणलेले. इथं रस्ता एकदम होता ना पद्धतशीर. जरा पाणी टाकायला लागेल एवढाच.
मला कुठं दोन मिनिटं बाहेर गेल्यानंतर जेवण नाही.
काढलो रे जरा.
मग
आणि बघा कसं रप्प रप करतो.
अरे निकारे काढ आणि लाकडं टाक.
निकारे बाहेरच काढली.
त्याच्यावर लाकडं लागली, इकडे एका साईडला काढ.
तो घासून द्या, नाही तर परत पार्टी
चला आता आपला चिकन मसाला
काय घासून द्या,
आठवते.
झालायच अर्धा.
हम्म काय
घासून द्या, काय आहेर केलायस?
तो
आयरप केलाय तुम्हाला.
वय काय नाही, तोप जाईल
बघ आयरच केलाय म्हणतो स्वराज.
काय घासून बिसून द्या नाही,
तुझा.
हा हाय तसा न्यायचा
ए निकारा मार,
का आणलीस ती मेलबाई नाही.
तेच की.
तोप जो स्वच्छ होईल. बूट मार असा स्वच्छ होईल.
<laughs> तेल लावलेलं आहे बापरे. अरे बापरे त्याला मार, तो काळा आहे त्याला लय नको मारू.
बाबा ह्याला मार.
चला बघ
एक नंबर सॉरी सॉरी, तू हात घाल.
हो बसायला होईल
नाही होत आहे. सोम सोमनी तेल नाही बरोबर लावला.
तो बघा ह्याला कामाला लावली. हा जायत नाही आहे. हा खालचा काळा
त्या माती लावल्यातच नाही काय.
तेल तेल
जाणार दाखव परत. अरे एवढे लिक्विड निघाली.
ते नंतर त्याने लावला.
हा, जातो जातोय जातोय जातोय, जीवा जीव आला.
जातोय नशीब जातोय. हा जीव सोडला नसता वंशनी. आता आपलं चिकन वगैरे झालं एकदम पद्धतशीर.
कोण आहे माहिती ना मी हा?
चिकन आहे, भात आहे आणि त्याच्यासोबत आपला कांदा आहे आणि लिंबू आहे. लिंबू नाही आपण खात, आपल्याला फक्त कांदा लागेल, तर ते सुद्धा खाऊया. आणि तुम्हाला दाखवतो चिकनचा रस्सा एकदम झालाय, लाल लाल झालाय, चांगलाच झाला असेल, सोमनी केलाय. तर बघूया आता कसं काय ते, खात खाल्ल्यावर समजेल तुम्हाला, टेस्ट तर सांगतो. ओके, तो का तिकडं होते सुरू आणि तिकडं बसण्यासाठी एकदम पद्धतशीर काम सुरू आहे. तोंड बंद कर बाबूशा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
चला आता आपला झालाय जेवण. भाकरी आहे, भाकरी घरातून आणलेली आहे.
तू गॅप फिरलेस, भाकरी आणली आणि भात आणलाय आणि असं आलंय तसं.
इकडं रस्सा. ए वाढ दादा, फालतू नाही, पद्धतशीर सगळ्यांना वाढ. हा मग ठीक आहे. भात आहे, रस्सा, रस्सा एकच आहे चिकनचा आणि भाकरी इथं कोणी आणलाय? वंशनी. चला
ऍक्च्युली मला
नाही पाहिजे एक चव मस्त की जेवूया आणि जेवून झालं तिकडं पण.
Bye bye, tata bye bye. जरा जेवतो आता.
हा ठीक आहे, जेवा जेवा. इकडे लाईन आहे, इकडे लाईन आहे, तिकडचं वाट लावला, काहीतरी वाट लावलाय, काहीतरी लावला.
आठवडा संपला तिकडं, पाणी संपलं आंबे, गार पाणी, थंड फ्रीजरचं पाणी.
हा आहे ना पाणी, फ्रीजचं पाणी आणलंय सर्वेशनी. चला मग आता आपला झाला एकदम पद्धतशीर जेवण. एक नंबर जेवण होता, कडक जेवण होता आपला. एकच रस्सा केलेला सोमने, पण एक नंबर होता. ते बघा तिकडं आता पहिली पंगत उठले, थांबा. हा बघा पहिली पंगत उठले, दुसरी पंगत आता सुरू आहे. दुसऱ्या पंक्तीत चौघ चौघ जण, पाच जण आहेत, ते जेवतायत आता. जेव दे, काय नाही असा एवढा विषय काय नाही, जेव दे मस्त की. आणि तिकडं पहिली पंक्तींचं गहन चर्चा आहे, चर्चा सुरू आहे, असू दे. नाही आपल्या शिवल्ली, शिवल्लीची पण मजा झाली तिकडं. हा जो हॅलोजन मध्ये येते हो. ती बघा श्रीवल्ली, श्रीवल्लीची सुद्धा मजा झाली, सगळ्यांची मजा झाली. चला आता आपला स्वरूप भांडी असताना घासू दे, कारण की कारण की काय आहे, काय काय लोक आहेत त्यांनी काम नाही केले.
पिंकदाई, पिंकदाई, किती टाक ना.
हा बघा फॉर एक्झाम्पल हा तुम्ही बघू शकता, त्यांनी कायच केलं नाही. असू दे, आता काय बोलू शकत नाही. आधीपासून सोम बोलला तो खरा बोलला, आधीपासून काम वाटून घ्या पाहिजे, ते चुकी झाली. नेक्स्ट टाइम बघूया आपण. आपला भाऊ इथं पद्धतशीर एकटाच भांडी घासतोय, घासू दे, काय नाही. जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता पुढच्याच व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग लवकरात लवकर येईल. Bye, peace out.
I put money down on all of us.